Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून श्री समर्थ स्कूल आणि कॉलेजच्या वतीने 9 ऑगस्ट क्रांती दिन ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनपर्यंत संपूर्ण सप्ताह हा क्रांती सप्ताह म्हणून साजरा करण्यात आला आहे, अशी माहिती श्री समर्थ शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री शिवाजीराव गवारे सर व सचिव माननीय सौ विद्याताई गवारे मॅडम यांच्या वतीने सांगण्यात आली आहे. संस्थेच्या Shri Samarth English Medium School and Junior College Chimbali Phata, Nanekarwadi, Nighoje, Mahalunge, Kelgaon, Khalumbre, Dudulgaon, Hadapsar, Alandi इत्यादी शाळेच्या शाखांनी चाकण व खेड तालुका परिसरात विविध ठिकाणी पथनाट्य सादर केलीत. विविधतेत एकता, प्लास्टिक बंदी, नशामुक्त भारत, रस्ते सुरक्षा, स्त्री पुरुष समानता, झाडे लावा झाडे जगवा, अन्न सुरक्षा, लोकशाही, मतदान जनजागृती, मोबाईलचे अतिक्रमण व हरवलेले बालपण, पर्यावरण संवर्धन यासारख्या सामाजिक 78 ज्वलंत विषयावर विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केलीत. कार्यक्रमातून विविध सामाजिक घटकात अपेक्षित सकारात्मक बदल घडून यावा हा उद्देश असल्याचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव गवारे सर यांनी सांगितले. या उपक्रमास समाजातील प्रतिष्ठित नागरिक व पालकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून समाजातील सर्व स्तरातून या उपक्रमाचे कौतुक करण्यात येत आहे. प्राचार्य अनिता टिळेकर मॅडम, प्राचार्य वर्षा देशमुख मॅडम, श्री समर्थ विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला होता. श्री अमोल गवारे, सौ रुपाली पवळे, सौ मोनाली भाडळे, नंदिनी साकोरे, सौ विद्या पवार, सौ अश्विनी देवकर, वंदना यादव, ज्योती येळवंडे, अजित थोरात, अजय स्वामी, सर्व शाखेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
रस्त्याच्या कडेला पाणी साचले या अशा वस्तू आपण रस्त्याच्या कडेला टाकायच्या नाही. बरोबर महाराज, बरोबर. एवढाच प्रॉब्लेम आहे ना आपल्याला
नाही नाही महाराज, हे तर आपल्याला दिसणारे प्रॉब्लेम आहेत, आता न दिसणारे बघायचे.
चला बरं बघू.
अतिशय सुंदर Swami Samarth High School Khalumbre English medium school आहे आणि सुदुंबरे गावामध्ये आज या ठिकाणी दुपारच्या वेळेससुद्धा उन्हामध्ये सुद्धा येऊन सुद्धा या मुलांनी अतिशय सुंदर नाटिकेद्वारे पशुसंवर्धन असेल किंवा वृक्षसंवर्धन असेल आणि मोबाईलचे दुष्परिणाम, परत पर्यावरण यासंबंधी अतिशय सुरेख माहिती या ठिकाणी मुलांनी आमच्या ग्रामस्थांना आणि गावातील सर्व लोकांना दिली. त्याबद्दल स्कूलचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, सुदुंबरे ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी मी आभारी मानतो. धन्यवाद.
श्री समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल यांनी अतिशय उत्तमपणे एक नाट्य केलं, जे आपण मोबाईलच्या अतिक्रमण झालंय आपल्या आयुष्यामध्ये, जे रोज आपण फॅमिलीला वेळ न देता आपण जे मोबाईलला वेळ देतोय, या संदर्भात त्यांनी सगळे सविस्तर मांडणी केली. खूप छान वाटलं.
त्यावेळेस म्हणजे आम्ही पथनाट्य करायचं तेव्हा त्या लाईफमध्ये आम्ही कसं की आमचे कोणतरी पण आम्ही पथनाट्य करायचे, आमचं कोणतरी पथनाट्य पाहायचं आणि ते भारी वाटायचं. आणि त्याहून आज तुमचं पथनाट्य चाललं आणि मी पाहिलं ते भारी, आणखी भारी वाटलं.
खरंच आहे, मोबाईलचा अतिवापरामुळे परिवार एकमेकांना वेळ देऊ शकत नाही की बोलू शकत नाही. जो संवाद होतो तो मोबाईलमार्फतच होतो. हे आजकाल ना खूप झालेलं आहे. ह्याची सुरुवात आपणच केली पाहिजे सर्वांनी.
श्री समर्थ स्कूल यांनी हा प्रोग्राम म्हणजे रस्त्याविषयी आपल्याला माहिती, वाहने कशी चालवली पाहिजे याविषयी या छोट्या मुलांनी एवढ्या सुंदर शब्दात आणि एवढ्या कौतुकाने आपल्याला दाखवलं आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनापासून आभार.
प्रकारे संविधानाची परिभाषा आमच्या विजन इंद्रभूमी सोसायटीमध्ये येऊन प्रदर्शन केलंय, तो याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभार व्यक्त.